हाय फ्रेंड्स, पुन्हा एकदा मी नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर बघा, मी ब्लाऊज काय शिवलेले आहे तेच तुमच्यावर शेअर करणार आहे. आणि एक जिमीचू साडीवरचा ब्लाऊज आहे, दुसरा काटपदर साडीवरचा ब्लाऊज आहे आणि दोन ब्लाऊज मी शिवलेले आहेत तेच मी तुमच्यावर डिझाईन शेअर करणार आहे. तर काटापदराच्या ब्लाऊजची डिझाईन सिंपल आहे, तुम्हाला दाखवते बघा. पाठीमागून बघा गोल गळा आहे आणि नॉड वगैरे लावलेले आहेत. पुढून कटोरी दाखवते कसं झालेलं आहे. याची मी अडीचशे रुपये शिलाई घेणार आहे. तर मला हा ब्लाऊज परवडला का ते पण मला कमेंट करून सांगा. आणि कारण याचं फुला अस्तर आहे, त्याच्यानंतर बाहीला पण डिझाईन केलेली आहे मी, ते मी तुमच्यावर शेअर करते. तर पुढून बघा कटोरी कसा झालेला आहे, खूप सुंदर असा हा कटोरी ब्लाऊज आहे. तर आणि त्याच्यानंतर ह्या स्लीवची डिझाईन दाखवते मी कशी शिवली. तर बघू शकता अशी डिझाईन शिवलेली आहे याची. तर बघू शकता अशी डिझाईन शिवलेली आहे याची. क्रॉस क्रॉस मध्ये हे बनवलेलं आहे. तर हे असे बनवलेलं आहे, दुसऱ्या साईडने पण हेच बनवलेलं आहे. खूप सुंदर असं क्रॉस क्रॉस मध्ये बनवले. त्याच्यानंतर इथं मध्ये पण एक गोल्डन कलरचा मणी लावलेला आहे, बघू शकता असं मणी लावलेला आहे. याची मी शिलाई दोनशे रुपये घेतलेली आहे, अडीचशे रुपये सॉरी अडीचशे रुपये घेतलेले आहे. तर कशी वाटली याची डिझाईन तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि असे छानसे ब्लाऊजचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असेल तर प्लीज चॅनल अगोदर सबस्क्राईब करा, आवडल्यास लाईक शेअर आणि कमेंट पण करा. तर बघा आता इथं जिमीचू साडीवरचा पण ब्लाऊज मी शिवलेला आहे, तो सिंपलच आहे बघा, कारण साडी तशी त्याला डिझाईन वगैरे नाही छान दिसत, साडीच तशी आहे ती, बॉर्डर वगैरे पण ही भेटते त्याला. तर सिंपल असा मटका गळा काढलेला आहे याचा, बघू शकता मटका गळा दिलेला आहे. पुढून तर कटोरीच आहे बघा, तुम्हाला दाखवला, सुंदर असा कटोरी ब्लाऊज झालेला आहे. त्याच्यानंतर याला मी नॉट लावलेली आहे बघा, नॉट दाखवते मी तुम्हाला. तर ही बघू शकता ही नॉट अशी मी ह्याच कपड्याची बनवली, त्याला खाली दोन लटकन बनवलेले आहेत कपड्याचेच. आणि याची स्लीव्ज आहे बघा, कारण साधारणतः सहा इंच स्लीव्ज असेल याची.
साधारणतः सहा इंच स्लीव्ज असेल याची. आणि बघू शकता बॉर्डर आपल्याला वेगळी आलती, तर आपण ही बॉर्डर अशी ह्याला लावलेली आहे फिनिशिंगमध्ये. तर याची शिलाई मी सहाशे रुपये सहाशेच म्हणते ते दोनशे रुपये घेतलेले आहे. त्याला अस्तर माझंच वापरलेलं आहे. तर हे दोन ब्लाऊज तुम्हाला कसे वाटले हे पण मला कमेंट करून सांगा. आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर हे छानसे ब्लाऊजचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.